Kalwan News.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी, श्रीराम मंदिर देवस्थान कळवण आणि उपजिल्हा रुग्णालय कळवण यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वांसाठी योग व ध्यानसाधना हा विशेष कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सकाळी 7 ते 8 या वेळेत श्रीराम मंदिरात, तर सकाळी 8 ते 9 या वेळेत उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपले आरोग्य आणि मानसिक शांती वाढवण्यासाठी श्रीराम मंदिर परिसरातील व गांधी चौकातील नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसह या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य कर्मचारी आणि अधिकारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुप्रसिद्ध योगशिक्षक डॉक्टर अनिल महाजन यांनी उपस्थितांना विविध योगासने, प्राणायाम आणि योगिक जॉगिंगची प्रात्यक्षिके करून दाखवली आणि त्यांच्याकडून करून घेतली. या प्रसंगी श्रीराम मंदिराचे विश्वस्त, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Hemant Pawar, doctor Pankaj Jadhav, doctor Hemant Patil, doctor Chaure, doctor Jadhav, doctor Suryavanshi Jadhav, Shrimati Sahare, Raviraj Sawant, Yogesh Pawar, सर्व रुग्णालय अधिपरिचारिका व कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दीपक खैरनार, सुधाकर पगार, गोविंद कोठावदे, वैद्यकीय आघाडी उत्तर महाराष्ट्र संयोजक डॉक्टर अनिल महाजन, तालुका उपाध्यक्ष हेमंत रावले, अशोक बोरसे, संदीप अमृतकार, शिवाजी रौंदळ, आशुतोष आहेर, चेतन निकम उपस्थित होते. डॉक्टर पंकज जाधव यांनी आभार मानले. Bureau report, Kalwan news, Kalwan.
Kalwan आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.